नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर सकाळी आपण दापोलीवरून गावी आलो आहे आणि उद्या गावच्या मंदिराचं उद्घाटन आहे. तर नवीन मंदिर बांधलेलं आहे, मंदिराकडे आपण जाणारच आहे. तर आता कसं आहे, जी तरुण मुलं आहेत, तरुण मुलांच्या खांद्यावरती सगळं decoration चं वगैरे काम आहे. तर डेकोरेटर्स वेगळे आहेत, पण त्यांचं जे मदतीला असेल, रांगोळी असेल, हे सगळी कामं तरुण मुलांच्यावरती आहेत. तर आपण आता आलो आहे देऊलवाडीमध्ये. हा देऊलवाडीचं पूर्ण गेट आहे, आई वाघजाईचा फोटो वगैरे आहे बघा. नमस्कार.
बरं आहेस ना?
होय होय. तर इकडे आपापली कला दाखवत आहेत पोरं. मस्त. हा? आमच्याकडची पोरं पण कॉपी मारणार असंच्या असं. तुम्ही काय काढाल ते.
करायचं हे डार्क
हां, अच्छा, इकडे पण आहेत काय कलाकार?
इकडे पण आहेत.
वा, आर्टिस्टची काही कमी नाही.
ते आम्ही दोघांनी आर्टचा
पाणी मारायला हवं होतं रे प्रफुल खाली.
पाणी खूप वाय लागेल हो. ते लय लांब आहे ना.
हा ते पण आहे. होय
आम्ही सगळं काम असं काळजीपूर्वक करतोय.
होय ना, नाही करायलाच हवं आहे. पाहुणे मंडळी येणार आहे. नमस्कार.
मी सुपरवायझर आहे.
सुपरवायझर आहे. बघा, लक्ष द्या जरा,
लगेच फटाफट व्हायला पाहिजे.
कामं व्यवस्थित चालू द्या.
झालं तू चालू?
होय, चालू झालंय. नमस्कार.
बाबा कुठे गेले?
नमस्कार.
हे आणा गेले वाटतं. काय ते, शिवे आले होते, ते गेले
हो नमस्कार
अभिषेक
शिवे आणाय का काय नमस्कार नमस्कार बाबा.
दादा, नमस्कार. चला पुन्हा बघून येतो जरा.
हा हा हा.
तर ॲक्च्युली ही देऊलवाडीतून जाणारी पायवाट आहे. झालं आता 2 वर्ष झाले हे मस्त बांधकाम केलेलं आहे. तर ह्याला पूर्ण दोन्ही बाजूने खास अशी रांगोळी काढायची आहे. तर त्याचं काम ऑलरेडी सुरू झालं आहे. तर आपण आता चाललो आहे मंदिराकडे. तर मंडळी, हे आपलं आई वाघजाई देवीचं मंदिर आणि जीर्णोद्धार सोहळा उद्यापासून धूमधडाक्यात पूर्ण चालू होणार आहे. हे पूर्ण एक गजबजलेलं असेल, कारण गावातले झाडून लोक सगळे येणार आहेत. तर सध्या तात्पुरत्या स्वरूपात सर्व देव देवता इकडे आहेत. आता ना
टॉप आहेत ना, तिकडनं ना.
हे बनवलं सगळे झेंडे? हा बनव बनव.
रेडी आले सस्ती बांधायचे फक्त आपल्याला आता.
हां, तर आता इकडे झेंडे बनवण्याचं काम सुरू आहे. सगळे हे सर्व रस्त्याला लावायचे आहेत. हे सगळ्या यंग पोरांनी जिम्मेदारी घेतली, बाकी सगळे मंदिरात आहेत.
हा घेऊन ये, घेऊन ये.
काय नायरीपर्यंत पोचले पाहिजे, नायरीपर्यंत, नायरीपर्यंत.
हा हा, बांधा चला बांधा. याच्या नाव होणार रे तुटेल. होईल होईल होईल.
होय ना, आता काय सपोर्ट पाहिजे.
हा बस एवढं. जुगाड जुगाड.
ब्लॅकी काय तू काय काम करतोयस? हां, तू काय करणार काम, काय करशील?
तिकडे आणि इकडे एक.
हां, तुला हे पाहिजे ना?
हा इधर इधर.
उभा उभा, आडवा नाही,
झेंडा कधी आडवा म्हणतात काय?
फडकला पाहिजे मस्त एकदम. ते झेंडे लावत जायचं आहे पूर्ण रस्त्याला.
अजून वरती लागेल.
अरे
काका तिथं मोठाच घ्या. जागा बदलायला लागेल. हा घ्या, घ्या, मोठा घ्या, हा घ्या, हा मोठा
हां, मोठा घ्या, मोठा घ्या.
ताशाच्या वर कडेला.
झेंडे लावत लावत सानेवर आलेला आहे. सानेवर इकडे मेहनत चालू आहे. उन्हातान्हातनं पोरं कामं करतायत, होय ना? हां, पेप्सी तरी आणूया. शाबाश, एक नंबर. नमस्कार. हे काय तुम्ही धागे ओढताय?
साईडला साईडला.
लाईन ओढताय होय? हा, लाईनीवरनं मग घ्यायला बरं. पाटील गुरुजींनी शिकवलेलं आहे रे, मग त्याचा फायदा बघा कुठे कुठे होतोय. 10ची गाडी आली आमची, संगमेश्वर पाचांबे नेरदवाडी नायरी निवळी. प्रत्येकाने एक वेगवेगळं डिपार्टमेंट घेतलं. इकडे झेंड्याच्या कामासाठी थोडीफार इकडे मुलं आहेत. मुलांनी सगळी माणसं आहेत, मुलंच नाहीत. आणि या बाजूला थोडी रंगरंगोटी चालू आहे.
होताच कुठे एवढ्या हे आम्ही
आम्ही झेंडे मारतोय, झेंडे लावत येतोय.
ए भाई, जयंत तयारी,
जयंत तयारी एकदम. आमच्याकडे डिपार्टमेंट जरा वेगळं आहे ना.
जयंत तयारी.
दया सुरू आहे. अरे झेंडे लावायचं डिपार्टमेंट आमच्याकडे आलं आहे.
कोणता डिपार्टमेंट आहे? झेंडा लावायचा.
जाऊ द्या, जाऊ द्या.
हा बस असे कर आणि मध्ये मध्ये डॉट डॉट मारते.
इकडे चेहरे, नवनवीन चेहरे पण दिसतील बरेच जण.
अरे आपको आया रहेगा देखो ना मैसेज आया.
चांगला आहे उद्या डिपार्टमेंट आपलं आहे झेंड्याचं. आता झेंडे झाले की मी इकडे येतोय.
बघ कसं काढलेलं आहे.
अरे एक नंबर, असं वाटलं पाहिजे डिझाईन. सोमादा हो, उद्या उद्या मस्त काम एकदम.
पुढं का नाही काढलं?
पायरीपर्यंत जायचं आहे पोरांनो, चौकात जावा. वळणापर्यंत जायचं आहे.
मी आलोच ना. अवी
हां
पार्टी कुठपर्यंत होते? ते घर आहे ना आपलं, मग त्या घरापर्यंत जायला लागेल.
हां, तिथपर्यंत जायला लागेल. होय चालेल, भारी.
काय भारी ना, कलाकार एकदम, कलाकार कलाकार
हां मग कलाकार तर कलाकार आपली कलाकारी दाखवतोय तो. तुम्ही काय बघताय? हां,
कलाकारी हे लागतोय का रे?
इकडे पुढपर्यंत आहेत, पूर्ण रस्ता एकदम चकाचक करायचा आहे. ॲक्च्युली हेच आहे की गावाला एखादा कार्यक्रम असला की प्रत्येकजण गावकी भावकी एकत्र येते. तर आज तर गावचा आपला ग्रामदैवतेचा कार्यक्रम आहे म्हटल्यावर काय विषयच संपला.
तर येल ते पुढं पुढे येल.
एक मात्र नक्की एका कामात सुपरवायझर भरपूर असतात, एवढं मात्र नक्की आहे. हां, झालेलं आहे, झालेलं आहे, मग ठीक आहे.
नाही अबे झाली ना काय
अरे आम्ही चेंज करतो हवे मध्ये.
जरा आरामात मार, म्हणजे असा.
बारीक काढतोय.
ही सगळी देवाचं टेक्निक आहे आपल्या.
होय काय? अच्छा, सुपरवायझर आहे काय?
सुपरवायझर
हा, आता बरोबर आहे. तुम्ही घ्या ना त्या साईडून.
त्यासाठी
हे देवा, तुम्ही ह्या साईडून घ्या करायला पाठवून बादली.
एक कुठं आहे? हे जा देवा कराटा घेऊन ये. कोण गेला बालडे खराटा?
हे बघ, झेंडे बांधता बांधता पायरीजवळ आलेला आहे. या आंब्यावर एक जण चढला आहे.
अजून एक
हे गणपती बाप्पा मोरया. आंबे आहेत भरपूर आहेत आंबे, पडणार आंबे अजून.
हे काय पडला?
तर लचंडी
इकडे इकडे बघ साईडला.
असला तर पडेल. इकडे पण आहेत, रस्त्याच्या बाजूला पण आहेत.
पडणार पडणार.
हो काय आतमध्ये
त्याला मारू नका,
हा बघ पडला, अजून एक पडला.
त्यालाच मारताय.
हिरवा पाडला, हिरवा पाडला म्हणून मारताय.
जो खायला घालतोय त्यालाच मारताय. राजू तुला मारतोय वरनं खालना.
काय मारायचे
जांग बोलो.
वाघजाई मानायचे.
चांगलं. जय श्रीराम.
जय श्रीराम. बोल बजरंग बली की
मोरया
गणपती बाप्पा.
मोरया.
मोरया.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
इथे बांधा रे.
आता काय बांधा कुठं ते टॉवर? क्लायमेट बघा कसं झालं, एकदम पावसाचं वातावरण आहे. पाऊस कधी पण येऊ शकतो. आणि समोर आपल्याला दिसतोय ना तो प्रचितगड किल्ला, जे असं दिसतंय तो प्रचितगड किल्ला. पाऊस म्हणजे ऊन येतंय जातंय, काळे ढग बघा, इथं मोठा काळा ढग आहे. पाऊस कधी पण येईल.
होय, करते करते.
जा मावशमा, हां
हा हा, चल जाता मग.
जावा सावकाश.
हा हा, बरं बरं.
हो, गडबडीत गडबडीत आलेली मावशी लगेच निघाली. चला इकडे सामान आलंय निलेशदाचं, रिंगचं सामान.
बघून घे मग सगळं.
लवकरात लवकर रिंग होणार आहे. दुपारी मंडळी जेवायला घरी आलोय, तर पावसाने हजेरी लावले. पाऊस बघा, जास्त वेळ पाऊस हा राहणार नाही, पण जोरदार पाऊस आलाय. कारण ऊन पण आहे, पाऊस पण आहे, हा सगळं वातावरण आहे. भरपूर पाऊस पडतोय. जे थेंब आहेत ना भरपूर मोठे मोठे आहेत. आणि यावर्षी अवकाळी पाऊस म्हणता येणार नाही, पावसाने एकदम हजेरीच लावले मे महिन्यामध्ये. आता हे कौलं आहेत ना, या पहिल्या पावसात कौलं पूर्ण साफ होतात. हे गेल्या वर्षी जी शेवाळ वगैरे आलेली असते ती सुकली एकदम. ते सुकलेली शेवाळवरती घाण वगैरे जाऊन कौलं मस्त साफ होतात. अवनी झोपले नाही तर पावसाची मजा घेतला नसते. इकडे आई बसले, मयुरी पाऊस बघतोय. आणि आपल्या स्लॅबवरती तर पाणी संपतच नाही, पाऊस पडतोय स्लॅब भरला जातोय. तर मंडळी जी काय आपण दिवसभर मेहनत घेतली होती ती पावसाने पाण्यात घातली. रस्त्याला पूर्ण decoration केलेलं होतं, सगळं वाहून गेलं. का हो निघालात काय? काय पावसाने सगळं वाहून नेला?
विशाल आलाय की? अच्छा, तर इकडे बघताय काहीच राहिलं नाही आहे, सगळं वाहून गेलं. म्हणजे ॲक्च्युली पाऊस एवढ्या पण लवकर येईल असं वाटलं नव्हतं. असो, जे शेवटी लिहिलेलं असतं ते होतंच म्हणा. उद्यापासून 3 दिवसाचा कार्यक्रम आहे. तर आता या पाऊस काय करणार आहे ते आता सर्वांना भीतीचं सावट झालं आहे. पावसाने वानखेडे स्टेडियममध्ये पण पाणी भरलं आहे, सगळीकडे पाणी पाणीच झालं आहे. जोराचा पाऊस येतो तेव्हा एवढा येतो ना, आता पण साधारण 15-20 मिनटं जोरदार पाऊस पडला आणि आता रिमझिम रिमझिम चालूच आहे, गेला नाही अजून. तर म्हटलं एक घराकडे राऊंड मारून येतो, कारण प्रॉब्लेम असा आहे घराकडे सगळं सामान बघावं लागतं. ॲक्च्युली मंडळी झालं आहे का माहिती आहे का, गेले 15 ते 20 दिवस घराचं काही काम नाही चालू आहे. म्हणजे त्यातले 7-8 दिवस गेले कडाप्पा लादी आणण्यामध्ये, ते आणलं कारण कटिंग करून आपण डायरेक्टली आणलं आहे. पण त्याच्यानंतर झालं असं लग्नकार्य, बाकीची कामं, कामगारांची दुसऱ्या ठिकाणी घेतलेली कामं, त्यामुळं आपल्या इथलं जे काम आहे त्याच्यासाठी त्यांना वेळ मिळाला नाही आहे, त्यामुळं काम थोडंसं रखडलेलं आहे. थोड्या दिवसात काम सुरू होईल. पण आता काय झालं आहे, सामान वगैरे आपण आणलं आहे तर सामान असंच पावसामध्ये भिजतं आहे, तर ते थोडंसं वाईट वाटतंय. कारण कसं एकदा का पटापट पटापट कामं झाली असती की बरं झालं असतं. पण काय करणार, शेवटी आपल्या हातात काय नाही, गावाला सगळं कामगारांच्या हातात असतं. तर घराकडे आलो आहे म्हटलं बघायला, झालं आहे काय सगळं व्यवस्थित आहे, फक्त इथलं सिमेंट आहे ना घरात उचलून ठेवावं लागणार आहे, कारण पाऊस बऱ्याच मोठ्या प्रमाणात पडतो आहे आता. इथलं सामान तिकडचंच व्यवस्थित आहे सिमेंट, इथलं जरा सिमेंट कसं डायरेक्टली बांधावर आहे, कपाट पण भिजतं आहे, तर काहीतरी जरा अरेंजमेंट सगळी करावी लागणार आहे. ॲक्च्युली आज दिवसभर पण सगळी कामं करत होतो आपण, पण त्याचा काय फायदा झाला नाही, कारण चुन्याची डिझाईन होती, ती चुन्याची डिझाईन निघून गेली, कारण एवढा पाऊस पडला ना, म्हणजे भरपूरच पडला. घराजवळचं पण सगळं आवरावर करायचं राहिलं. आता काय पावसाला सुरुवात झालीच, आता जसं काम होईल तेव्हा आपलं, कारण आता फक्त मेनच आहे. इकडे वरच्या बाजूच आहे ना, इकडे आपल्याला लाकडासाठी एक अरेंजमेंट करायची आहे, कारण यावर्षी लाकडं कुठे ठेवायची हा जरा मोठा प्रश्नच आहे. तर इकडे या बाजूला आता ही मंदिराची वगैरे कामं झाली, या बाजूला जरा लाकडासाठी जागा बनवतो आणि मग तिकडे व्यवस्थितरित्या करून घेऊ, म्हणजे कसं पावसाळ्यामध्ये सुकी लाकडं आपल्याला मिळतील, नाहीतर मग प्रॉब्लेम होईल सगळा. तर आता वरती पण मस्त असा डोह साठला असेल. पाऊस एकदम तुफान पाऊस पडतोय ना तेव्हा एकदम तुफान पडतोय.
हे बघा एकदम असं तुडुंब भरलेलं आहे. हे बघा म्हणजे असा एवढा पाऊस पडतोय कशी गरजच वाटत नाही. म्हणजे जेव्हा पाणी पाहिजे होतं ना, मला वाटतं या स्लॅबने फक्त मध्ये 7-8 दिवस पाणी खाल्लं नसेल. म्हणजे साधारण आपण 25 दिवस पाणी दिलं आणि त्याच्यानंतर 7-8 दिवसमध्ये एक गॅप झाला. त्याच्यानंतर म्हटलं तर रोजच्या रोज पाऊस आहे, रोजच्या रोज पाणी या स्लॅबला मिळते. म्हणजे आपलं जो बांधकाम झालं आहे त्या बांधकामाला सगळ्याला चांगलं पाणी मिळालं. चौथऱ्याला, चिऱ्याला, चिऱ्याचं बांधकाम ज्या भिंती झाल्या त्याला, आता या स्लॅबला सगळ्याला काही व्यवस्थित त्या पाणी मिळालं आहे. आता फक्त कामं पटापट पुढची झाली पाहिजेत, तेच आता सगळे वाट बघतोय. बघूया होतील, कामाचं काही टेन्शन नाही. राहण्याची आपली व्यवस्था ओके आहे, फक्त लाकडा बिकडांचं आहे ते आता करून घेतो, म्हणजे काम जर उशिरा तरी काय प्रॉब्लेम नाही. असो मंडळी, चला घराचं काम सुरू आहे, पण सध्या पावसाची पण एन्जॉयमेंट सुरू आहे. अवकाळी पाऊस असा वाटतच नाही, रोजच्या रोज पाऊस सुरू आहे. तर आज सकाळपासून बरीच मेहनत घेतलेली, सगळेजण होते, चाकरमाने होते, आपल्या वाडीतील पण गावातील पण सर्व मंडळी होती. पण निम्म निम्म गेलं आहे. पुढचं पायरीकडचं चांगला रस्ता एकदम आहे ना, तिकडचं कदाचित असेल, बघूया. संध्याकाळी जमलं तर एखादा राऊंड तिकडे मारू. पाऊस मोकळा झाला तर बघू, नाहीतर संध्याकाळपर्यंत तुफान पाऊस येईल. चला थोडा वेळ थांबतो, मग निघूया.